पाहुणे आलेले मित्रांनो, हळदी कुंकू केलं त्यांना पण. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृदय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. बरेच पाहुणे आलेल्या, आता पाहुणे गेले. सकाळपासून धावपळ होती, कर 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 काम.
मस्त होतं तुझ्या मावशीला.
स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पाहता ती ओरडतात. गेली ती गाईला सोडले. हे बघा इथंच सोडले, लांब नाही, आपल्या विहिरीजवळच आहे. फुटलेलं गवत थोडंफार खाईन. किती ओरडते बघा, नुसता तिचा ओरडून ओरडून जीव चाललाय तिचा. चला आपण पण काहीतरी करावं. लिंबूने थोडी खुरपते. 4:30 वाजायला लागले. हो ना, बघता बघता अशी वेळ होते. इकडं कसा दिवस जातो दिवस पुरतच नाही, कसंच दिवस पुरत नाही. असो चला, आपल्याला चारी बाजूनी बोलणं पडतंय. मित्रांनो, मी तुम्हाला एका नवीन आहे तो स्टंट वगैरे छान करतात असे आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत आणि त्या पाहुण्याशी, पाहुणा नाही आहे तो आपल्याच घरचा आहे, पण तुमची ओळख करून देते. चला ओ साहेब, ओ साहेब इकडे या ना. ओ साहेब, ओ साहेब, जरा बहिरेत का साहेब? ओ साहेब इकडे या. बंडू इकडे, इकडे या, इकडे या, उठा उठा, इकडे या, लवकर या. चल चल चल. <laughs> साहेब उठायलाच बघत नाहीये. हे बघा, हे साहेब आपले, हे बघा, हे आले, हे साहेब आहेत, हिरो आहेत हे. माझे हिरो आहेत, माझ्या पेडा आहे, माझ्या पेडा, माझ्या हरणचे पाडस आहे, हे हरणाचे पाडस. पहा, <laughs> गाय सोडली ना, गाई बरोबर गेला मित्रांनो, गाई बरोबर गेला. उडी मार, उडी मार. गाई बरोबर गेला आणि परवा तिकडेच राहिला, सुटेपर्यंत परवा तिकडे राहिला. आणि काल गाई बरोबर गेला. असं ऊन आहे ना, आता कडक ऊन आहे ना, तर बरोबर कामाला लावतो तिथे सगळ्यांना आणि घरी येतो, इकडं खाटवर बसतो, तिकडं जात नाही. हे बघा इथं बसतो, खाट टाकलेली. वरड वरड. शेण झाडून बिडून काढते जरा. अशा उन्हामध्ये ब्रुनो येणार नाही ना मित्रांनो. ब्रुनो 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 बसलाय चिंचे खाली, झाडाखाली ब्रुनो बसलाय. काल आपण थोडीशी लिंबुणी खुरपली, म्हटलं तिथेच थोडंसं खुरपावं. हा मांडते तुला खायला, काय ओरडतेस ग बाई. हे बघा लिंबुणीमध्ये किती घाण झालेले, आता ते आपल्याला गवत काढायचंय. काल मी इथून नेली होती, एवढं नाही विशेष बसल्या बसल्या करावं. काल इथून नेलं होतं खुरपून मी. हे बघा कळत नाही ते, हे क्लीन झालं. आता इथं खुरप आहे, इथून पुढं लिंबुणीच्या पुढ्यात ना पुढं खुरपायचं आहे आपल्याला. काय फोन आला गडे कुणाचा, गवत काढा. हे बघा आधी आहेत ना, आधीचं गवत उगून आलेलं. बाकीचं छोटं गवत आहे ते उलतं पालतं करायचं. ब्रुनो, शांत बस. डॉक्टर आले आहेत आपल्या गाईला इंजेक्शन द्यायला. भुकू न बघा ना, ब्रुनो भुक. इथं खांब आहे इकडं, फार कडक रान आहे इकडे इथं खांबापाशी. ब्रुनो, बारीक बारीक गवत आहे ना, असं उलतं पालतं होत नाही ना, असं वाटतं ते पाऊस आले की चिटकन तर काय. आता उद्या लवकर यायचं आपण. ए ए ए, भो भो. वस्त घरी पण जात नाही, इथूनच बघतोय. ब्रोणा, भुकू नको. अजून काय खुरपायला आलेले आहेत, अजून 8-10 दिवस बाकी आहेत.
पहा आपला ब्रुनो कसा भुकतोय. हा पहा ब्रुनो कसा भुकतोय. डॉक्टर आले तिकडं. तर ब्रुनो, ब्रुनो कशाला आले डॉक्टर काय माहिती. कंटाळा, जा जा आणि ये ये. पण मला जावंच लागेल. कशाला आला होता डॉक्टर काय माहिती. गाईला काय झालंय काय माहिती. चांगली तर होती. शांत राहा, शांत राहा. सो मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते. मी संपते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची, स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.